नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघूया की अंगणवाडी मुख्य सेविका भरती, ज्यामध्ये पदोन्नतीचे जेवढे पण तुम्हाला डॉक्युमेंट्स लागणार होते त्यामध्ये कोणत्या अटी शिथिल केलेल्या आहे आणि कोणत्या पत्रे आताच तुम्हाला अगोदर लागणार नाही. आपण सगळं काही इन्फॉर्मेशन या व्हिडिओ मार्फत बघूया. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहायचं आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्या युट्यूबला येत राहणार. आपल्याकडे अंगणवाडी मुख्य सेविकाची बॅच जॉईन केली जा कंडक्ट केली जाते. जर तुम्हाला जॉईन करायचे आहे, दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सध्या दिवाळीच्या मेगा ऑफरमध्ये या प्राइसचा या ऑफर प्राइस मध्ये ही बॅच फक्त आणि फक्त दोन हजार रुपयाला आहे, ज्याची व्हॅलिडिटी मात्र बारा महिन्यांचीच आहे. म्हणजे आपण व्हॅलिडिटी कमी केलेली नाही आहे, व्हॅलिडिटी पूर्ण एका वर्षाचीच आहे आणि हा ऑफर तेरा ते सतरा ऑक्टोबर पर्यंतच लागू आहे. जर तुम्हाला ऑफर थ्रू बॅच जॉईन करायची असेल तर दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या डेटच्या अगोदरच कॉन्टॅक्ट करा. आपल्याकडे या बॅचेस मध्ये काय काय घेतलं जातं तर पी वाय क्यू अनालिसिस म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, म्हणजे आतापर्यंत जेवढ्या पण वर्षात जे पण एक्झाम झाले या एक्झामशी रिलेटेड आपण ते सगळे क्वेश्चन्स बघतो की कोणत्या प्रकारचे क्वेश्चन आलेले आहे. तर म्हणजे आपल्याला आता कोणत्या टॉपिकवर, कोणत्या सिलेबसच्या कोणत्या टॉपिकवर जास्ती भर द्यायचा आहे आणि त्यानुसार मग तुमचं काय पॉझिटिव्ह आहे, तुमचं काय निगेटिव्ह आहे, यानुसार आपण अभ्यास करतो. त्यानंतर मग टेस्ट सिरीज तुम्हाला सरावासाठी दिलेली राहते. त्या टेस्ट सिरीज मध्ये तुम्ही जितके जास्त टेस्ट द्याल तुम्हाला एक्झाम क्रॅक करण्यासाठी म्हणून तो एक प्लस फॅक्टर होऊन जातो. त्यानंतर ई बुक नोट्स तुम्हाला सगळे पीडीएफ मार्फत हे नोट्स मिळतात आणि बाकी तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघण्याची सुविधा, रेकॉर्डेड रेकॉर्डेड लेक्चर डाउनलोड करण्याची सुविधा सुद्धा तुम्हाला अवेलेबल असते. त्यामुळे तुमचा जोपर्यंत हा टॉपिक क्लिअर होत नाही तुम्ही अनलिमिटेड टाइम व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे, असे हे आपले फॅसिलिटीज आहे. या फॅसिलिटी सोबत सध्या मेगा ऑफर आहे म्हणून दोन हजार रुपयाची सी बॅच आहे, तर त्वरा करा. चला आता आपण बघूया की काय नोटिफिकेशन आहे. तर ठीक आहे, अंगणवाडी सेविका या पदावरून मुख्य सेविका वा पर्यवेक्षिका या पदावर निवडीद्वारे पदोन्नती नियुक्ती करताना संगणक अर्हता प्रमाणपत्र व मराठी हिंदी भाषा प्रमाणपत्र सादर करीत करण्याकरिता अटी शिथिल करण्याबाबत. ठीक आहे, महाराष्ट्र शासनाचं हे डॉक्युमेंट आहे. यामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला आता मी सगळं रीड करून दाखवते की आपण ही सगळी याचिका दाखल केलेली होती आणि या याचिकेमध्ये आपल्या आपण अटी शिथिल करण्याची ही याचिका होती, ती आता मंजूर करण्यात आलेली आहे. आणि काय बोलले आहे की मुख्य सेविका व पर्यवेक्षिका या पदाच्या एकवीसच्या प्र-, सेवा प्रवेश नियमातील नियम अकरा नुसार सदा सदर पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने हिंदी मराठी भाषा परीक्षा उत्तीर्ण होणे अथवा सूट मिळवणे आवश्यक राहील. पण तसेच नियुक्ती नियम क्रमांक बारा नुसार सदर पदावर नियुक्त होणाऱ्या व्यक्तीने संगणक अर्हता प्रमाणपत्र धारण करणे अथवा त्यामधून सूट मिळवणे आवश्यक राहील असे नमूद केलेले आहे. दोन्ही भाषा परीक्षा उत्तीर्ण केलेल्या नसल्यास तसेच संगणक अर्हता प्रमाणपत्र धारण केले नसल्यास नियमात विहित केलेल्या मुदतीत त्यांची पूर्तता करणे आवश्यक राहील. म्हणजे आता काय वेगळं झालेलं आहे की जर संगण-, संगणक अर्हता प्रमाणपत्र नसेल, मराठी हिंदी भाषा एक्झाम क्रॅक झालेली नसेल, ती आपल्याकडे ते सर्टिफिकेट नसेल, तर आपल्याला ती पद मिळाल्यानंतर जेवढा पण मुदत आपल्याला समोर दिलेली राहील त्या टाइम ड्युरेशन मध्ये आपल्याला ते हे तीनही सर्टिफिकेट्स डॉक्युमेंट्स आपल्याला तोपर्यंत आणायचे आहे. आणायचे म्हणजे एक्झाम परत आपल्याला देण्याची ती सुविधा होणार आणि संगणक अर्हता प्रमाणपत्र पण तुम्ही दिलेल्या त्या कालावधीमध्ये देऊ शकता. अन्यथा वेतनवाढ व वरिष्ठ पदावर पदोन्नती अनुयेय करणार नाही. ठीक आहे. आता काय दिलेला आहे शासनाचा निर्णय? अंगणवाडी सेविका मानधन पदावरून, ठीक आहे, पदोन्नती म्हणजेच ओके. हा, या पदावर रुजू झाल्याचा दिनांकापासून बघा इथे दिलेला, या पदावर रुजू झाल्याच्या दिनांकापासून दोन वर्षाच्या आत संगणक अर्हता प्रमाणपत्र व मराठी भाषा उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. किती वर्ष राहील मग? ती पद मिळाल्यानंतर दोन वर्ष आपल्याकडे ते राहील. तसेच हिंदी भाषा तीन वर्षाच्या आत उत्तीर्ण होणे आवश्यक राहील. का बरं ते असं बोललेलं आहे? कारण की आपल्याला आपली मातृभाषा मराठी असल्यामुळे दोन वर्ष मिळालेल्या आहे. हिंदी आपली राष्ट्रभाषा आहे, ती पण अनिवार्य आहे, पण कधी कधी कोणी कम्फर्टेबल नसेल तीन वर्ष म्हणून दिलेले आहेत. ठीक आहे. या अटींच्या अधिक अधीन राहून त्यांना अर्ज करण्याची परवानगी देण्यात येत आहे. याबाबत मर्यादित विभागीय परीक्षा नियमावलीमध्ये आवश्यक ते बदल आवश्यक करण्यात आलेले आहे. ठीक आहे. सदर शासन आदेश महाराष्ट्र शासनाच्या या साईट संकेतावर उपलब्ध आला असून संकेतांत हा शासन निर्णय डिजिटल करून देण्यात येत आहे. ठीक आहे. विलास रामदास ठाकूर यांचं असं हे पूर्ण डॉक्युमेंट आहे. कळलेला आहे हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला. आता दोन वर्ष तुम्हाला अ, संगणक अर्हता प्रमाणपत्र आणि तीन वर्ष आणि मराठी भाषा यांच्यासाठी आणि हिंदी भाषा क्रॅक करायला तीन वर्ष असे टोटल व्हिडिओ होता. व्हिडिओचं इन्फॉर्मेशन होती ही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.